नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. आज आपल्या बातमीचा खास विषय असा आहे की भारत कोणत्या देशांकडून सर्वाधिक सोने विकत घेतो आणि सोने आयात प्रचंड का वाढली? चला तर मग समजून घेऊया त्यामागची कारणे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. भारत हा जगातील सर्वात मोठा सोने खरेदी करणाऱ्या देशांपैकी एक आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर 2025मध्ये सोन्याची आयात 14.72 अब्ज डॉलर इतकी झाली, तर गेल्या वर्षी ऑक्टोबर 2024मध्ये ही आयात फक्त 4.22 अब्ज डॉलर होती. म्हणजे मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी सोन्याच्या किमतीत झपाट्याने वाढ झाली. या आकडेवारीकडे जर पाहिलं तर देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी हा एक मोठा संकेत आहे. भारताला सर्वाधिक सोने पुरवणारे तीन मोठे देश आहेत. स्वित्झर्लंडकडून 40% सोन्याची आयात केली जाते, तर UAEकडून 16% आणि दक्षिण आफ्रिकाकडून 10%. म्हणजे स्वित्झर्लंडवरून जास्त सोन्याची आयात केली जाते, कारण स्वित्झर्लंडकडे जगातील अत्याधुनिक रिफायनरी आहेत. इथे सोनं प्रक्रिया करून भारतासारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये निर्यात केले जाते. UAE हा भारताचा पारंपरिक व्यापार भागीदार, तर दक्षिण आफ्रिका हा जगातील सर्वोच्च सोनं उत्पन्न करणाऱ्या राष्ट्रांपैकी एक आहे. सोन्याचे भाव का वाढले, तर त्याचे काही पुढील कारणे आहेत. एप्रिल 2024 पासून केंद्र सरकारने काही प्रकारच्या प्लॅटिनम दागिन्याच्या आयातीवर कडक निर्बंध लागू केले. याचा थेट फायदा सोन्याला मिळाला. त्यामुळे ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये मागणी वाढली आणि आयात आपोआप वाढत गेली. उत्सवांचा काळ, दिवाळी, दसरा आणि लग्न समारंभांच्या पार्श्वभूमीवर भारतात सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली. सोने खरेदी एक सुरक्षित गुंतवणूक मानले जाते, त्यामुळे नागरिक आणि गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी केलं. सणासुदीच्या काळात दागिने घालण्याचा मोह भारतीय स्त्रीला जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे सुद्धा सोन्याच्या किमतीत वाढ झालेली दिसून आली. यावर्षी सोन्याच्याच नाही तर चांदीच्या किमतीत सुद्धा वाढ दिसून आली. सरकारने काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी, स्वच्छ व्यापार वाढवण्यासाठी काही नवीन नियम लागू केले. या नियमांनुसार काही कच्च्या मटेरियलवर सीमा शुल्क बदल, आयात ड्युटीचे समायोजन, यामुळेही काही व्यापाऱ्यांनी अगोदरच जास्त आयात करून स्टॉक वाढवला, त्यामुळेही किमतीत वाढ झालेली दिसून आली. तर हे होते सोने वाढ होण्याचे प्रमुख कारणे. तज्ज्ञांच्या मते याही पुढे सोन्याच्या किमतीत तेजी पाहायला मिळेल. ही होती तुमच्यासाठी खास बातमी. तुमच्या आवडत्या चॅनलवर पाहत रहा DNK news Marathi. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.